मुंबईच्या साकिनाका पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. तब्बल आठ कोटी रुपयाचे एमडीड्रग्ज हे पकडण्यात आलेत. वसई कामनगाव परिसरामध्ये M K green cement block बनवणाऱ्या कंपनीमध्ये एमडीड्रग्ज हे बनवले जायचे. या कारवाईमध्ये चार किलो एमडीड्रग्ज जप्त करण्यात आलेत. या चार किलो एमडी ड्रग्जचा बाजारभाव जवळपास आठ कोटी रुपये असल्याची माहिती मिळत आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, तर मुख्य आरोपी हा अद्याप फरार आहे.
ये जो सेंट्रीफ्यूगल मशीन था, इसका इस्तेमाल करके वो जो लिक्विड से सॉलिड करने के लिए इसका इस्तेमाल किया जाता है by use of centrifugal force. इसको करने के बाद फिर ये इसमें जो रासायनिक पदार्थ मिलते थे उस, उसको स्लो कूलिंग करके रेफ्रिजरेटर में उसको स्लो कूलिंग की प्रोसेस की जाती थी, जिससे वो घन पदार्थ का स्फटिकीकरण मतलब क्रिस्टलाइज क्रिस्टलाइज फॉर्म में एमडी तैयार होता था. तो हमारी टीम ने सेंट्रीफ्यूगल मशीन के साथ साथ है, इसमें हमारे टीम का बहुत बड़ा अथक परिश्रम का योगदान योगदान है, जिन्होंने मुद्देमाल के साथ मशीन के सारे अपरेटस.
याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत डी सी पी संजय गुंजळ.
चोवीस एप्रिलला साकिनाका पोलीस स्टेशनचा अंमली विरोधी पथकाचे A P I One Way, P S I Pardeshi, आमचे स्टाफ खैरमोडे, पवार, करांडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सेंट जूड चौकाच्या जवळ साकिनाकामध्ये एक इसम हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे. यावरून सादिक शेख याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे त्रेपन्न ग्रॅम एम डी, अंदाजे किंमत दहा लाख रुपये हा त्याच्याकडून जप्त करण्यात आला. पुढील तपासामध्ये चौकशी केली असता या हा जो काही एम डी पदार्थ आहे हा कुठे बनवला जातो याचा शोध घेतला आणि आमच्या या पथकाने अथक परिश्रम करून मेहनत घेऊन साठ तासाच्या आत कामगाव वसई या ठिकाणी असलेला एम के ग्रीन हा सिमेंट ब्लॉक बनवण्याचा जो कारखाना होता, या कारखान्यामधील एका शेडमध्ये छापा टाकला आणि या शेडमधून एम डी बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे. या कारवाईमध्ये त्या ठिकाणी आम्हाला चार किलोचा एम डी पदार्थ मिळालेला आहे. त्याच पदार्थ त्याच प्रकारे एम डी बनवण्यासाठी उपयोगी असणारं सेंट्रिफ्युगल मशीन की जे शुद्धीकरणासाठी आणि त्याचप्रमाणे लिक्विडपासून सॉलिड बनवण्यासाठी वापरलं जातं आणि दोन रेफ्रिजरेटर तीनशे लिटर कॅपॅसिटीचे की जे हे स्लो कुलिंग करून जो काय सॉलिड एम डी बनवलेला आहे त्याचं क्रिस्टलायझेशन करण्यासाठी वापरलं जातं, हे तिथून जप्त केलेलं आहे. एकूण जी काही कारवाई आहे ही चार किलो त्रेपन्न ग्रॅम एम डीची आहे आणि याची मार्केट व्हॅल्यू ही साधारणतः आठ कोटी चार लाख बासष्ट हजार इतकी आहे. आमच्या साकिनाका पोलीस स्टेशनने सलग दोन हजार तेवीसमध्ये एक कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे, सन दोन हजार चोवीसमध्ये दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत आणि सन दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत हे दोन, एक लखनौचा एक कारखाना आणि हा वसईचा एक कारखाना असे दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत. यामध्ये आत्तापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. हे तिन्ही आरोपी हे सप्लाय चेनमधील आहेत. मुख्य आरोपीचा शोध चालू आहे, त्याच्यामध्ये तपास अजून चालू आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.